नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, अधिवेशनादरम्यान अनेक लोक आपापल्या पद्धतीची मतं जी आहेत ती व्यक्त करत असतात वेगवेगळ्या विषयांवरची, आणि ती व्यक्त करत असताना अर्थातच त्या ठिकाणी जे काही नियम असतात विधानसभेमधले, विधिमंडळातले, त्या नियमाच्या चौकटीत राहूनच ही भाषणं होत असतात. तिथे जे शब्द जे आहेत किंवा ज्या पद्धतीची भाषा आहे ती भाषा वापरूनच बोलावं लागतं, त्या चौकटीत राहून त्या मर्यादा पाळून बोलावं लागतं आणि त्यामुळे बऱ्याच वेळेला ती भाषणं किंवा दिली जाणारी उत्तरं ही थोडी रटाळ होत असतात असं आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे सगळेच लोक ते ऐकतातच, अगदी संपूर्ण भाषणं, संपूर्ण प्रश्न किंवा त्याच्यावर मंत्र्यांकडून देण्यात येणारी उत्तरं हे सगळे लोकच ऐकत असतात असं नव्हे. आणि म्हणूनच कदाचित असेल की काही लोक तिथे पत्रकारांसमोर बाहेर येऊन जी काही मतं आहेत त्यांची ती व्यक्त करत असतात. एक प्रकारे तोच विषय वेगळ्या पद्धतीने आपापल्या आपल्याला ज्या हव्या त्या भाषेमध्ये बोलत असतात आणि त्यातून मग तो रटाळपणा कदाचित कमी होत असावा. Uddhav Thackeray जे ते अशाच पद्धतीने आता जनसुरक्षा विधेयक जे आहे ते दोन्ही सभागृहांमध्ये संमत झालं, पण त्या संदर्भामध्ये ते विधान परिषदेमध्ये बोललेले नाही आहेत. मात्र पत्रकारांसमोर येऊन त्यांनी हाच विषय अत्यंत हलक्या फुलक्या पद्धतीने हसत खेळत मांडलेला आहे. तोच जर विषय आपण पाहिला तर अनिल परब Uddhav Thackeray यांच्या पक्षाचेच आमदार आहेत, त्यांनी मांडला आणि तो अत्यंत गांभीर्याने ते मांडताना दिसून आले. तो ऐकायला आपल्याला कंटाळवाणा वाटेल, पण Uddhav Thackeray ंनी जेव्हा पत्रकारांसमोर तो मांडला तेव्हा स्वाभाविकच त्याच्यामध्ये तो किती हलका फुलका आहे, हा विषय एवढा गांभीर्याने का आपण चर्चेला आणलेला आहे किंवा त्याची चर्चा का करतो आहोत अशा पद्धतीने, असा विचार मनात येतो. Uddhav Thackeray ंना जेव्हा त्याविषयी विचारलं या विधेयकासंदर्भात किंवा हा जो कायदा आता झालेला आहे त्याच्या संदर्भात आपलं काय मत आहे, तर त्यावर ते म्हणाले की याच्यामध्ये कडवी डावी विचारसरणी असा उल्लेख केलेला आहे, तर काय कडवी उजवी विचारसरणी, काय नेमकी विचारसरणी आहे, काहीच कळायला मार्ग नाही. मला फक्त कडवे वाल म्हणजे काय एवढंच माहिती आहे.
या बिलामध्ये, या कायद्याच्या जो काही मसुदा आहे त्याच्यामध्ये कुठेही नक्षलवाद किंवा दहशतवाद असा उल्लेख नाहीये. सुरुवातीला फक्त कडवी डावी विचारसरणी, कडव्या डाव्या विचारसरणीला, कडव्या डाव्या विचारसरणीच्या संघटना. आतापर्यंत मी कडवे वाल हा शब्द ऐकला होता, कडव्या डाव्या हा शब्द प्रयोग पहिल्यांदा ऐकतोय.
आता हा अशा पद्धतीने त्यांनी टिप्पणी केल्यानंतर आजूबाजूला जे काही नेते उभे होते, आमदार उभे होते, त्यांच्यामध्ये एक हास्य लकेर उमटली.
आता हीच आपण पाहिलं की अधिवेशनादरम्यान जे जे लोक या विषयावर बोलत होते तिथे कोणी हसू शकत होतं का या विषयावर? एवढा गंभीर विषय, प्रत्येकजण आपापले मतं जी आहेत ती मांडत होता या विधेयकाबाबत. मग कोणी बाजूने मांडत असेल, कोणी विरोधात मांडत असेल, पण तिथे कोणी हसत नव्हतं, कारण तो गंभीर विषय बनला होता. पण Uddhav Thackeray ंनी कसा तो हलका फुलका केला की कडवे वाल, कडवे वालच फक्त आपल्याला माहिती आहे. ही कडवी विचारसरणी, मग ती डावी असो का उजवी, आपल्याला माहितीच नाही. म्हणजे सर्वसामान्य माणूस जर टीव्ही समोर बसला असेल तर त्याला सुद्धा कळेल, घरातल्या महिलांना कळेल, मुलांना कळू शकेल हा विषय. इतका सोप्या पद्धतीने, हलक्या फुलक्या पद्धतीने Uddhav Thackeray ंनी मांडला. त्यांना विचारण्यात आलं तेव्हा ते म्हणाले की संविधानामध्ये सामाजिक न्याय, समता हे सगळे घटक जे आहेत त्यांचा समावेश केलेला आहे. स्वतः नरेंद्र मोदी सुद्धा सबका साथ सबका विकास असं म्हणत असतात. मग नरेंद्र मोदींची विचारसरणी कोणती आहे? ती डावी विचारसरणी आहे की उजवी विचारसरणी आहे, असं त्यांनी विचारलं. आता हे आपण बघायला गेलं तर आपण विचार करू की हे नेमकं काय म्हणायचंय त्यांना, पण तसा विचार करायचा नसतो. हा जो गंभीर विषय आहे तो कसा हलका फुलका होईल, सोपा कसा होईल, फारसं डोक्याला टेन्शन कसं होणार नाही, याचा विचार Uddhav Thackeray करतात. आणि म्हणून ते अशा पद्धतीने त्याचा संबंध त्यांनी सबका साथ सबका विकास याच्याशी जोडला आणि त्याच्यामुळे त्या विषयातलं गांभीर्य आपल्याला फारसं राहिलं नाही. आपण फार डोकेफोड जी करणार होतो, जनसुरक्षा विधेयक म्हणजे काय, ते कसं आपल्याला त्रासदायक आहे वगैरे, हे सगळं बाजूला पडलं आणि आपण विचार करू लागलो की अरे हो, सबका साथ सबका विकास हे जेव्हा मोदी म्हणतात तेव्हा ते कोणत्या विचारसरणीचे आहेत, या विषयामध्ये आपण विचार करू लागलो. आणि एक प्रकारे जनसुरक्षा विधेयकाचं जे ओझं होतं ते बाजूला पडलं. जेव्हा त्यांनी Uddhav Thackeray ंनी सांगितलं की हे विधेयक मांडलं कोणी, तर दरेकरांनी मांडलं, प्रसाद लाड यांनी मांडलं किंवा योगेश कदम त्याच्यावर बोलले. ही सगळी माणसं कुठे भाजपाची आहेत? म्हणजे त्यांनी स्वाभाविक सांगितलं की भाजपाने विधेयक मांडायला पाहिजे होते, भाजपाने मांडलंच नाही. म्हणजे पुन्हा या ठिकाणी आपण जनसुरक्षा विधेयकावरून या विषयाकडे वळतो. म्हणजे या विषयाचं गांभीर्य जे आहे किंवा याचं ओझं जे आहे ते आपल्यावर पडू नये, आपण कुठेही टेन्शनमध्ये येऊ नये. जनसुरक्षा विधेयक आल्यामुळे जी साधारणपणे सगळीकडे चर्चा आहे की विधेयक जे आहे ते त्रासदायक आहे, सर्वसामान्य माणसाला अडचणीचं ठरणार आहे वगैरे असे आरोप केले जात आहेत. त्यामुळे सर्वसामान्य माणसाला कुठेही टेन्शन राहू नये या दृष्टीने Uddhav Thackeray बोलत असतात, असा मुद्दा त्यांनी उपस्थित केला. मध्येच त्यांनी या विषयाचा संबंध पहलगामशी सुद्धा जोडला. पहलगाममध्ये अतिरेक्यांनी धर्म विचारून लोकांना मारलं, 26 लोकांची जी हत्या केली त्याच्यामुळे सगळ्यांना धर्म विचारून मारण्यात आलं. त्यांची कोणती विचारसरणी होती? डावी विचारसरणी होती की उजवी विचारसरणी होती?
असं त्यांनी विचारलं. आणि ते कुठे आहेत ते सगळे अतिरेकी आता, हा सवाल सुद्धा त्यांनी उपस्थित केला. मग आता प्रश्न मनामध्ये आला की याचा खरा संबंध नव्हता कुठेच जनसुरक्षा विधेयकाशी किंवा या कायद्याशी, पण उद्धव ठाकरेंनी तो विषय आणला, त्यामुळे आपोआपच आपल्यावरचं टेन्शन जे आहे ते दूर झालं. आपण लगेच पहलगामचा विचार करू लागलो. आणि अर्थात उद्धव ठाकरेंचे कार्यकर्ते, नेते यांना सुद्धा अशा पद्धतीने विचार करता येऊ शकतो, ते सुद्धा असंच बोलतात. मग जनसुरक्षा विधेयक आलं की जसं उद्धव ठाकरे म्हणाले हे भाजपा सुरक्षा विधेयक आहे,
जनसुरक्षा कायदा आणलेला आहे. मला असं वाटतं याचं नाव जनसुरक्षेच्या ऐवजी भाजपा सुरक्षा कायदा केला पाहिजे.
तसं आता सगळे त्यांचे नेते, कार्यकर्ते, समर्थक हे असंच म्हणणार. उद्या त्यांना कोणी विचारलं जनसुरक्षा विधेयक म्हणजे काय, काय त्याच्यामध्ये अडचण आहे तुम्हाला, तर सहज सोपं उत्तर देता येतं की हे भाजपा सुरक्षा विधेयक आहे. कशाला बोलायचं जनसुरक्षा विधेयक, वाचा, त्यासाठी त्याचा अभ्यास करा, त्याच्यामधल्या ज्या काही तरतुदी आहेत त्या वाचा, त्या समजावून सांगा समोरच्याला. थेट म्हटलंय भाजपा सुरक्षा विधेयक आहे की संपला प्रश्न. इतक्या सोप्या पद्धतीने उद्धव ठाकरेंनी ते सांगितलं. ते असं सुद्धा म्हणाले की कशाला हे माओवादी आणि यांच्या विरुद्ध हे कायदा आणण्याची आवश्यकता आहे, सध्या तर नक्षलवाद संपुष्टातच यायला लागलेला आहे, मग कायदाच कशाला हवा. मी किती सोपं त्यांनी करून सांगितलं बा, हे काय आवश्यकता आहे. जिथे फडणवीस म्हणाले की अशा पद्धतीच्या 64 संघटना काम करतायत, ज्या संविधान विरोधी काम करतायत, नक्षलवादाचं समर्थन करणाऱ्या संस्था आहेत, संघटना आहेत किंवा कडव्या माओवादी संघटना आहेत, या काम करतायत, त्यांच्या विरोधातला कायदा आहे. पण एकीकडे आपण पाहतोय नक्षलवाद संपुष्टात पण येतोय, मग कशाला नक्षलवाद संपुष्ट येत असताना असा कायदा हवाच कशाला, असा सोपा प्रश्न उद्धव ठाकरेंनी विचारला. आणि त्यांनी आपल्या Marathi भाषेच्या संदर्भातली जी आंदोलन आहेत त्याच्याशी सुद्धा या जनसुरक्षा विधेयकाचा संबंध जोडला की जनसुरक्षा विधेयक जे आहे ते यासाठी सुद्धा आणलेलं आहे का की Marathi भाषेच्या अपमानाच्या विरोधात किंवा Marathi आणि हिंदीचा जो काही वाद झालेला आहे त्या विरोधात आम्ही जे काय आंदोलन करणार आहोत त्याला सुद्धा विरोध या कायद्यामुळे होऊ शकतो का, ते आंदोलन करता येऊ नये यासाठी सुद्धा कायदा आहे का, असाही सवाल त्यांनी उपस्थित केला. म्हणजे आपल्या डोक्यावर जे जनसुरक्षा विधेयकाचे एक ओझं होतं की हा कायदा नेमका काय आहे, काय तरतुदी आहेत, हा खरोखर त्रासदायक आहे का सगळ्यांना, हे सगळे विचार एका क्षणात बाजूला पडले. आणि त्यासाठी आपण उद्धव ठाकरेंचं हे भाषण ऐकलं पाहिजे.
जे पत्रकारांशी संवाद साधताना त्यांनी हे भाषण केलेलं आहे, हे भाष्य केलेलं आहे, त्याच्यातून या एकूण विधेयकामधली किंवा या कायद्यामधली जे गांभीर्य असेल किंवा जे कठीणपणा असेल त्यातला तो सगळा दूर घालवून टाकला आणि एक हलकंफुलकं वातावरण तयार केलं. त्याबद्दल उद्धव ठाकरेंचं खरं तर कौतुक केलं पाहिजे, अभिनंदन केलं पाहिजे, आभार मानले पाहिजेत की अशा पद्धतीने त्यांनी हा विषय मांडला. ते तर म्हणाले की माओवाद जो आहे तो इथे कुठे आहे, भारतामध्ये कुठे आहे माओवाद? हा सगळा माओवाद जो आहे हा चीनमध्ये आहे.
ऐका एक एक मिनिट, माओवादी देशातले जरूर शोधा, आमचं त्याला अजिबात नाही हे नाहीये, पण त्याचा उल्लेखच नाही याच्यात कुठे. आणि माओवाद हा कुठे जास्त चीनमध्ये.
म्हणजे चीनमध्ये माओवाद आहे आणि आपण इथे कायदे करतोय असं त्यांनी म्हटलंय. मी किती सोपं सांगितलं. म्हणजे आता उद्या कोणी समर्थक या जनसुरक्षा विधेयकाच्या संदर्भात काही मुद्दा उपस्थित झाला, डिबेट झाली, तर हाच लगेच मुद्दा उपस्थित करता येईल. विधेयक वाचण्याची, तो कायदा वाचण्याची आवश्यकताच नाही. सहज म्हणून द्यायचं माओवादी इकडे आहेत कुठे, माओवादी आहेत कुठे भारतामध्ये, ते सगळे चीनमध्ये असतात, मग इथे कशाला आपण तो कायदा करायचा, तो चीनने केला पाहिजे खरं तर कायदा. तेव्हा अशा पद्धतीने उद्धव ठाकरेंनी हा विषय मांडला. तोच तो त्यांना सभागृहात मांडावा लागला असता तर इतका तो हलकाफुलका झाला नसता, मग तो कदाचित अधिक कठीण बनला असता तुम्हाला समजायला आणि तो रटाळपणा सुद्धा त्याला आला असता. तर तो येऊ नये यासाठी त्यांनी काळजी घेतली असावी कदाचित. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.